व्यवसाय क्षेत्राच्या माध्यमातून भारतात व दुबईत आपल्या कामाचा ठसा उमटवणारे रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक सुशील मोझर यांचा वाढदिवस सातारा येथे मोठ्या उत्साहात साजरा केलाय. या वाढदिवसासाठी नामदार महेश शिंदे, आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव, पैलवान शिवभक्त अनिकेत घुले यांसह अनेक मान्यवरांच्या व हजारो युवकांच्या उपस्थितीत वाढदिवस संपन्न झालाय. व्यावसायिक क्षेत्रात सोबतच नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सुशील मोझर यांचा साताऱ्यात मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंचवीस फुटाचा हार घालून शुभेच्छा दिल्या. आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्यांनी उमटवलाय. आजच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या तरुण कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह दिसत होता. अनेक तरुणांसाठी ते आदर्श ठरत आहेत. त्यांच्या कार्यास मनापासून शुभेच्छा.
दादांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा, की आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेले आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशील दादांचं जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोहोचले. दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला आज जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठं व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकले नसतील मित्र परिवार, सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. आमच्या सर्वांच्या, राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालीमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपण त्यांचा कितवा वाढदिवस विचारू शकत नाही, पण मला वाटतं पंचवीसावा वाढदिवस साजरा करताना आमचा सहकारी युवा मित्र सुशील दादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं राजा कसा असावा, पैसे तर सगळ्यांच्याकडेच असतात, पण पैशाचा उपभोग कसा करावा ज्याच्याकडे बघून वाटतो तो आमचा सहकारी मित्र सुशील दादा आहे. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काय असं नाही, येईल त्याला खुश करणार, जो अडला त्याच्यासाठी सुशील दादा शंभर टक्के हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरमानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही. बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही, पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचं कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती आहे. म्हणजे मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. दादा, आपणाला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी वेळात वेळ काढून इथे आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे परममित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले, आमच्या तालुक्याचे आमदार, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजयसिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू देत कुठे असू देत, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा. आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी घुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेले दहा वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले म्हणजे नितीन भाऊ घुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाही, कुठल्या होर्डिंगमध्ये नाही, कुठेच नसतात ते. आता इथे कुठे लपून बसले मला माहित नाही, पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. तर त्यांचे मी म्हणजे माझ्यापेक्षा म्हणजे वयाने छोटे आहेत ते, पण मला खूप सल्ला देतात ते, असं ते त्यांचेही आभार मानतो मी. Thank you, धन्यवाद. आता.
सर्व स्टेजवरील व्यासपीठ विनंती आहे, कृपया खाली जायचं आहे. कार्यक्रम आपल्याला सुंदर असा करायचा आहे.
थोडस लक्ष थोडं क्लिअर करा. कार्यकर्त्यांना मनापासून विनंती आहे.
पुढे पुढारी का पुढारी का?
हो करतो करतो. Okay okay.